पती पत्नीचं नातं सात जन्म टिकावं यासाठी ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमेला सुवासिनींनी वडाची पूजा करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी साकडं घातलं. यानिमित्त akola शहरातल्या विविध ठिकाणच्या मोठ्या वटवृक्षाखाली सुवासिनींची गर्दी पाहायला मिळाली. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी मनोभावे सौभाग्यवतींनी पूजा केली. पूजेच्या दरम्यान वडाच्या झाडाला दोरा बांधून त्याला सात फेऱ्या देखील मारल्या आणि नंतर उपस्थित सुवासिनींनी एकमेकींना सौभाग्याचं लेणं असलेलं हळदी कुंकू लावलं, आंब्याचं वाण दिलं आणि ओट्या देखील भरल्या. या वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी एकमेकींना शुभेच्छा देखील दिल्या.
नाव रोशनी उज्जैनकर आहे. आम्ही वटपौर्णिमाची पूजा याच्यासाठी करतो ताकी आमचं सौभाग्य अखंड राहो आणि नेहमी आम्हाला हेच पती सात जन्मी मिळावो, त्याच्यासाठी आम्ही सात फेरे मारून त्यांची परिक्रमा करतो.